जरा दुसऱ्याचा आदर्श घ्या की बघा ती कशी म्हणते ती लगी बघ ती किती पुढं चालले, बघ त्याच्याकडे जरा जा तू पण पुढं, असं तसं पुढं गेलं पाहिजे असं तसं म्हणते ती. आणि आपल्या रेड काय बसून खायचं.
हा हा हा. तुझ्या मनानं काय करायचं?
ती कशी जाते ती.
मग तसं आपण पण जळायचं त्यांच्यावर.
तसं नाही हो, आपण जळवायची त्यांना.
म्हणजे त्यांना जळायचं म्हणजे आपण त्यांच्या डबल काम करायचं.
हा.
तुला असं म्हणायचं? बर बर बर.
हा.
त्यांनी एक काम केलं की आपण दोन कामं करायची. त्यांनी दोन.
त्यांनी दोन केले की आपण चार करायचे.
बर.
असं जरा शिका की काय तर.
म्हणजे ऐक की, मला काय म्हणायचंय.
तसंच नको काय. काय म्हणायचं?
त्यांनी बरं का, त्यांनी एक घागर पाणी आणली की आपण दोन घागरी पाणी आणायचं.
आणि अजून डोक्यावर होता बद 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 बद.
अगं, काय झालं?
काय झालं मग?
मग
आणि 2 रुपये आणले की आपण 4 रुपये आणायचे, त्यांनी 4 रुपये आणले की आपण 10 रुपये आणायचे, असं करायचं हो.
असं म्हणते होय.
हा, ह्याला म्हणते ते जळणं जळ. आणि हे कसं असतं माहितीये का?
बर बर. हा.
ते आपण 1 रुपये आणला, त्यांनी 2 रुपये म्हणलं का तर ती कसं असतं जळणं.
हम्म.
आपण 4 रुपये आणले, त्यांनी 1 रुपये आणला का, ह्याला म्हणते जळवणं.